महाराष्ट्रातील माझ्या सर्व बंधू आणि भगिनींना माझी नम्र विनंती आहे की सरपंच, त्याचे समर्थक आणि त्याचे सर्व नातेवाईक हे मागील काही दिवसांपासून माझ्यावर बिनबुडाचे आरोप करून काहीही वावड्या उठवत आहेत आणि आता सद्यस्थितीला मी माझी प्रकृती अतिशय खालावलेली असल्यामुळे कुठल्याही प्रश्नांना उत्तर देण्याच्या स्थितीत नाही. तरी आपण मलाही माझी बाजू मांडण्याची, पुरावे सादर करण्याची संधी द्यावी. माझी प्रकृती बरी झाल्यानंतर मी रीतसर पत्रकार परिषद घेऊन त्यामध्ये माझ्यावर उचलल्या गेलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे सबळ पुराव्यानिशी सादर करीन. तरी आपण सर्वांनी माझ्याबद्दल काहीही ऐकून कुठल्याही प्रकारचे गैरसमज मनात तयार करून घेऊ नयेत ही विनंती.